नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपल्या शाळेत नागपंचमी निमित्त कार्यानुभव अंतर्गत काही उपक्रम आपण एक घेणार आहोत, नागोबा तयार करणं. आज आपल्या शाळेत आपल्या परिसरातील एक गणपती बनवणारे उत्तम कलाकार आहेत, त्यांचं नाव आहे जीवन सुतार. त्यांचं प्रथमतः शाळेच्या वतीने आपण स्वागत करूया, जोरदार टाळ्या वाजवूया. तर आज ते आपल्याला ज्या गणपतीकडे माती असते गणपती बनवण्याची, त्या मातीपासून नागोबा कसा तयार केला जातो याचं प्रात्यक्षिक तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण मी त्यांना विनंती करतो की तुम्ही आम्हाला नागोबा कसा बनवायचा हे मुलांना बोलत बोलत सांगावं आणि करून दाखवावं.
आज नागपंचमी. आज मुलं किंवा मुली पारंपरिक म्हणजे ते नाग नागोबाची वारुळाची माती आणून ते नागोबा बनवायची पूर्वीपासून पद्धत होती ती, पण आज आपल्याकडे वा वारुळाची माती नाही आहे, ही शाडूची माती आहे. जी गणपती तयार करण्याची माती आहे, त्या मातीत आपण नागोबा बनवायचा आहे. तो कसा बनवायचा, कशा पद्धतीत करायचा तो तुम्हाला मी दाखवतो. त्याला प्रथम ही माती अशी घ्यायची आणि अशी एका साईडला निमुळती, एका साईडला जाड अशी करून अशी लाट लाटायची. पेपर किंवा पाटावर घेतलं तरी चालेल. अगदी सोप्या सोप्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता अशी माती आहे. आणि त्या मातीचा असा काही इफेक्ट होत नाही, म्हणजे असं मोल्डिंग वगैरे असा हा काय प्रकार होत नाही. जास्त वेळ पण लागणार नाही बनवायला. थोडक्यात थोडक्यात असा तो नागोबा तयार होऊ शकतो. हे पहा, हे अशी झाली. या पद्धतीने या पद्धतीने असं केलं त्याची अशी फोल्ड करायची, जसा नागोबा बसतो किंवा असा उभा राहतो त्या पद्धतीने असे फोल्ड करायचे. जरा ताट आहे माती जरा, त्यामुळे ते जरा कुठे कुठे असे फोल्ड असताना हे जाते. बघा, हे झालं असं. आता काय करायचं आपल्याला, पुढून तोंडाचा असा आकार द्यायचा आहे.
अशा पद्धतीचा तोंडाचा आकार, डोळे, पाणी असं तर झालं असतं.
साहित्य नसल्यामुळे मी डायरेक्ट हाताने बनवलं. साहित्य त्या आणलं नाही.
अतिशय सुंदर पद्धतीने आपल्याला त्यांनी थोड्याच वेळामध्ये, अगदी चार पाच मिनिटांमध्ये साहित्य जेवढं आहे आपल्या उपलब्ध त्या साहित्याच्या आधारे हातानं एक नागोबा तयार करून दाखवलेला आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवल्या. त्यांच्यासाठी.